नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशन पंढरपूर येथे होणार. यासाठी राज्यभरातून व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेतील पत्रकार सदस्य उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचे आजी माजी मुख्यमंत्री, ज्येष्ठ पत्रकार, कवी, कवयित्री, दिग्गज प्रतिष्ठित मंडळी, नेते यांची हजेरी लागणार. सगळ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी केले. या अधिवेशनासाठी धाराशिव जिल्ह्यासह परंडा तालुक्यातील पत्रकार बांधव उपस्थित राहणार याचा निर्धार करण्यासाठी परंडा येथील शासकीय विश्रामगृह येथे 3 ऑक्टोबर रोजी बैठक घेऊन उपस्थित राहणार अशी ग्वाही दिली. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, जिल्हा संघटक रवींद्र तांबे, तालुका अध्यक्ष मुजीब काझी, कार्याध्यक्ष प्रमोद वेदपाठक, सचिव तानाजी घोडके, ज्येष्ठ मार्गदर्शक श्रीराम विद्वत, फारुख शेख, रावसाहेब गायकवाड, रावसाहेब काळे, विजय मेहेर, धनंजय गोफणे, नाना केसकर, राहुल बनसोडे आदींसह पत्रकार बांधव उपस्थित राहणार आहेत. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी.